मुंबईच्या वडाळा भागात एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. घरात दीर उपस्थित असतानाच एका विवाहित महिलेनं जीवन संपवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे महिलेचा मृतदेह नग्न अवस्थेत आढळल्यानं या मृत्यूबाबत संशय अधिक गडद झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रतीक्षा नगर परिसरात एक कुटुंब वास्तव्यास होते. पती पत्नी आणि त्यांची 25 वर्षीय मुलगी हे असे कुटुंब असून काही महिन्यांपासून पतीचा आतेभाऊ म्हणजेच दीर त्यांच्याच घरी राहत होता. घटनेच्या दिवशी सकाळी पती आणि मुलगी दोघंही कामानिमित्त घराबाहेर गेले होते. त्यावेळी घरात केवळ एक महिला आणि दीर एवढंच होते. सायंकाळी मुलगी घरी परतल्यानंतर तिला घराचा दरवाजा आतून बंद असल्याचं आढळलं. तिनं अनेकदा दार वाजवलं, मात्र आतून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. शेजाऱ्यांनाही बोलवण्यात आलं, तरीही घरातून हालचाल झाली नाही. यावेळी दिरानं दरवाजा बाहेरून ढकलण्यास उघड होण्यास उशीर लावत वेळ काढल्याचा आरोप मुलीनं तक्रारीत केला आहे. बराच वेळ गेल्यानंतर अखेर दरवाजा उघडण्यात आला. दरवाजा उघडताच आत दिसलेलं दृश्य अंगावर काटा आणणारे होते. महिलेचा मृतदेह गळफास लावलेल्या अवस्थेत लटकला होता आणि ती विवस्त्र असल्याचं आढळून आले. मुलीनं दिराला आईला वाचवण्याचा प्रयत्न का केला नाही असा सवाल केला असता त्यानं समाधानकारक उत्तर दिलं नाही असं तक्रारीत नमूद आहे. यानंतर मुलीनं आईचा मोबाईल तपासला असता त्यामध्ये काही खाजगी चॅट्स आढळून आल्या. या संदेशामधून महिलेला दिरासोबत अनैतिक संबंध असल्याचा संकेत मिळत असल्याचा दावा करण्यात आला आहे. त्यामुळे यामागे मानसिक तणाव, कौटुंबिक वाद किंवा दबाव असण्याची शक्यता पोलिसांनी तपासात तपासली जात आहे. घटनेची माहिती मिळताच वडाळा टीटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. मोबाईलमधील चॅट्स, घरातील परिस्थिती आणि शेजाऱ्यांचे जबाब नोंदवून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात दिरानं आत्महत्येस प्रवृत्त केले का की निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडला याचा सखोल तपास सुरू असून सर्व शक्यता गृहीत धरून चौकशी केली जात असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.